मी सरपंच खैरी. मी लोकांना एक विनंती करू शकतो की हे जे बी जे पी सरकारच्या प्रत्येक भाषणामध्ये विकासाचा मुद्दा त्यांचा कधीच पा ऐकला नाही मी. हां, त्यानंतर त्यांचे बी आम्ही जे सांगतो की बा आम्ही हे कामं केलं, पण त्यांचे दहा वर्षात विकासाच्या मुद्द्यावर एकही शब्द मी त्यांचा भाषणाचा ऐकला नाही. फक्त त्यांचे जे जातीय दंगली कशा होतील, इतर लोकं कायचे म्हणजे एकमेकाचे घरं कशी तुटतील यांच्याचबद्दल ते बोलतात. विकासाचा मुद्दा मी त्यांचा कधीच पाहिला नाही.
तुम्ही पदाधिकारी आहात की क- नागरिक आहात?
नाही, मी माजी सरपंच आहे.
कुठून आले आपण?
हां, मी दर्यापूर मतदारसंघातून, खैरी गाव आहे माझं, दर्यापूर पंचायत समिती, तिथून आलेलं आहे मी.
मी तिवसा मतदारसंघातून वीरगव्हाण गाव गाव येथून आलो आहे. मागील पाच वर्षापासून आपण ज्या प्रकारे पाहिलं आहे की लोकांना कोणत्याच प्रकारचा सुविधा किंवा कोणत्याच प्रकारचा लोकांना लोकांची दिशाभूल करण्यात आली. हा ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. हा खरा भूमी भूमिपुत्र आप आम्ही मतदार आम्ही खरा खरा भूमिपुत्राला निवडून देणार आहे. आणि यात विशेष म्हणजे सर्व धर्म धर्म समभाव आणि कोणी कोणत्याही जातीचा फक्त खरा भूमिपुत्र विक विकासाला मत देणार आहे. कारण की मागच्या वेळेस ज्या पद्धत पद्धतीनं ह्या लोकांची दिशाभूल करण्यात आली, लोकांना डावलून डा डाव डावलण्यात आला आणि डावलून त्यांना त्यांना भावनिक ठेच पो पोचवण्यात आली. यावेळेस असं होणार नाही. यावेळेस आमचे मत बळवंत भवन भवनात जाईल आणि मी दाव्यानं सांगतो, बळवंत भाऊ दोन लाख मतांनी विजयी होणार आहे आणि जय हो, पंजाचा उमेदवार विजयी निश्चित आहे.
पंजाचाच उमेदवार निश्चित आहे.
कुठून आले आपण?
वीरगव्हाण एकच गाव, तिसा तालुका.
आपण काय घातलं हे?
हे आमचा बंजाराचा बंजाराचा
म्हणजे आता प्रतीक, म्हणजे आपली ओळख आहे, प्रतीक आहे. काय माहिती द्याल आता आपण सभेमध्ये आले आहात?
सभेमध्ये माहिती एकच आहे, बळवंत वानखडे प्रचंड मताने विजय होत आहे, एवढीच गॅरंटी देतो.
ह्या मागच्या वर्षीचे जे मागच्या पंचवर्षीमधले जे उमेदवार होते त्यांना ह्या सेक्युलर मतदारांनी निवडून दिलं होतं. आताही जे उमेदवार आहेत महाआघाडीचे, हे बळवंतराव वानखडे यांना सेक्युलरचंच मतं मिळेल आणि यामुळे इथला जो मतदार आहे हा सेक्युलरच आहे. असा कुठल्याही जातीपातीच्या धर्माला कधीच बळी पडलेला नाही. गेल्या पन्नास वर्षापासून म्हणजे आपलं प बावन्नपासून ह्या जेवढ्या निवडणुका ह्या सेक्युलर पद्धतीने झालेल्या आहे. आणि यामुळे जरी शिवसेना जर असेल, राष्ट्रवादी जरी असेल आणि काँग्रेस पक्ष असेल आणि इतर घटक पक्ष असेल, यांनी पण देखील सेक्युलर मतदानाचंच कार्य केलेलं आहे, मतदारांना तेव्हा प्रभावित केलेलं आहे. म्हणून आजचा जे उमेदवार आहे बळवंतराव वानखडे हे देखील सेक्युलर मतांमधून आलेले आहे आणि इथला मतदार सेक्युलर पद्धतीनेच मतदान करून सव्वीस तारखेच्या ज्या मतपेटीमध्ये आपल्याला निश्चित त्याचं प्राय आपलं प्रभावित दिसेल आणि चार जूनला बळवंतराव वानखडे निवडून येतील. आणि इथे जेवढी मंडळी आहे ही सेक्युलर पद्धतीची आहे, सिव्हिल सोसायटीचे लोक आहेत इथे.
मैं राजा मॉडर्न मैं बलवंत भाऊ के तरफ से काम कर रहा हूँ. अपना काम पूरा सपोर्ट है बलवंत भाऊ को. गद्दारों को ये बार अपने को गद्दारों को हराना है. बलवंत भाऊ को दो लाख मत से चुन के लाना है.
मैं कुर्हा का उप सरपंच हूँ, सी पी एम का, सी पी आई मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष. हमारा बलवंत भाऊ वानखड़े को पूरा सपोर्ट है और हमारे गांव से भी और पूरे लोकसभा मतदार संघ से जो है बलवंत भाऊ वानखड़े को बहुत सारे मतों से जिला जिता के लाना है. और जाति धर्म को छोड़कर हमें जो है महाविकास आघाड़ी की जो लोकसभा सीट है बलवंत भाऊ वानखड़े, इनको ही हमको वोट देना है. और कोई भी मतभेद न रखते हुए मैं सभी से दरख्वास्त करता हूँ कि वो बलवंत भाऊ वानखड़े को ज़्यादा से ज़्यादा मत दे के जो है चुन के लाए. बलवंत भाऊ वानखड़े दो लाख वोटों से चुन के आएंगे इंशाअल्लाह.
मी शिवसेना शाखा प्रमुख तिवसा तहसील मधला. आम्हाला या गद्दारांना धडा शिकवायचा आहे, त्यामुळे सव्वीस एप्रिलचा हा विजय बळवंत वानखडेचा मला आजच दिसून राहिला आहे.
मी पंजाचा कार्यकर्ता आहे. यामध्ये या टायमाले दोन कमीत कमी दोन लाखानं बळवंतभाऊ वानखडे येईन हे बोलून.
अ, दर्शकांनो, आपलं जर लक्ष जात असेल तर आता संपा अ, सभा संपलेली आहेत आणि उद्धवजी ठाकरे जे माजी मुख्यमंत्री maharashtra राज्याचे आणि शरदचंद्र पवार आता अ, सभा संबोधित करून बाहेर निघालेले आहेत. गर्दी अद्यापर्यंतही याच ठिकाणी दिसून येत आहेत. हजारो लाखोंच्या संख्येने amravati जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून विविध पक्षाचे, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे असेल, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे असेल, यासोबतच अनेक नागरिक जिल्ह्यातील ग्रामीण भागातनं सुद्धा मोठ्या प्रमाणात या सभेला सहभागी झाले दिसून येत आहेत. आणि एकच कल आहे, बळवंत वानखडेंना मतदान करून त्यांना निवडून आणायचं आहे. ना- नागरिकांच्या, पदाधिकाऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहेत. आणखी आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय बोला?
हां, बळवंत भाऊ वानखडे हे अ, स व्यक्तिमत्व पंजाला लाभलं, त्यामुळं फार अ, प चांगलं व्यक्तिमत्व हे पंजाला लाभलेलं आहे. त्यामुळं मला एकच म्हणा लागेल, फूल को भूल जाओ, पंजा को समझो. और आणि एक आणखी एक वाक्य बोलायचं आहे बी जे पीबद्दल. बी जे पी दिशाभूल करणारं व्यक्ती हे आहे तर Indian winning of Narendra Modi, third victory of third victory, hattrick victory of Modi is a dangerous for Indian democracy and Indian constitution. हे.